चालला सांग बरं अयांश, तू कुठे चालला बेटू? बा फिरायला? हो, मोठं सुंदर दिसत आहे. इकडे बघ बरं माझ्याकडे. ओली बापरे, इकडे बघ. पप्पाला आवाज दे. पप्पा चला, चला पप्पा चला, चला. हा, ये. हो, आईलाही नेऊ. आईला नेऊ? आईला नेऊ? नाही नेऊ ना आईला. आईला घेऊन जाऊ. आणि आणखी कोण कोण जाऊ? आई, बाबा, आतू, अजून बाबालाही घेऊन जाऊ. हत बाबा नाही जाऊ. नेऊ. कोणत्या गाडीने जाऊ सांग बरं आपण? या वाल्या? अरे बापरे, कोण चालवेल बेटू गाडी? पप्पाजी. कशी चालवतील? अशी? तू चालवशील का गाडी सांग बरं? तू नाही चालवत? मस्त चष्मा दिसते रे, दाखव, लावून दाखव बरं. नाही लावत? कोणी घेऊन दिला चष्मा? पप्पाजी. सगळं पप्पा. आतूला नेऊन की नाही? नाही नेऊन? राहू दे घरी आतूला. हो ना? आईला? सगळ्यांना नेऊ. सोबत बसते का अयांश? अयांश.
चला बसा तिकडे.
बसा, बसा, बसा. वा, छान.
कुठेही जायचं म्हटलं, चला गाडी काढूया म्हणून सगळेच जण आम्ही गाडीमध्ये बसतच होतो. तेवढ्यातच लक्षात आलं, अरे वा, खूप छान असं गार्डनमध्ये फुल फुलेजला होता. आणि आम्ही कुठे पण जायच्या आधी आमच्या गाडीमध्ये मस्त गणपती बाप्पा आहेत, त्यांना मस्त असे फूल चढवून देतो, म्हणून त्यांच्यासाठी मी फूल चढवलेला होता. बघा, ऑरेंज कलरचा हा फ्लावर आहे आणि हा डबल जास्वंद आहे. तो पण मी साकोलीवरून म्हणजे माझ्या माहेरावरून आणलेला होता. मस्त छोट्याशा कुंडीत लावला तरी पण मस्त जगलेला आहे तो. फूल वगैरे देवाला चढवून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही मस्त 1 तासाचा रन केलं याचं गाडीने आणि त्याच्यानंतर पोचलो आम्ही मस्त भिलाईला. मस्त बघू शकतात, हे भिलाईमध्ये एक छान असं मैत्री गार्डन आहे, तिथं आम्ही फिरायसाठी गेलेलो होतो. तर सकाळी खूप छान नाश्ता वगैरे केलेला होता, सगळं काही झालेलं होतं. थोडंफार टिफिनमध्ये पण पकडलेलं होतं, जो काही आम्हाला पाहिजे होता तो सगळं काही. आणि आम्ही जसे तसे मस्त छान पोहोचून गेलो मैत्री गार्डनमध्ये. तिथं पोहोचताच मस्त एंट्री वगैरे केली. खूप सारे जण येतात, खूप छान व्ह्यू वगैरे आहे तिथे, तुम्ही बघू शकता. तिथे झू पण आहे आणि गार्डन पण आहे. तुम्ही या, व्हिजिट करा. जर छत्तीसगड जिल्ह्यामध्ये कधी आले तर तुम्ही येऊ शकतात. इथे लव बर्ड होते, पोपट होते आणि मंकी वगैरे पण भरपूर सारे होते. आणि समोर समोर तुम्हाला बघायला मिळेल, इथं फक्त पक्षी वगैरे होते. या जो आता आम्ही इथे उभे आहोत तिथे भरपूर सारे पक्षी वगैरे होते. आणि माझ्या आयांशला तर चालायला एवढी मजा येत होती की काही सांगाच नको, भरपूर जास्त. ये बेटा पकडते तुला म्हटल्यावरही तो नाही, बिलकुलच नाही. तिथे दोन गेट आहेत, आधीची एक गेट आहे, तिथे तिकीट वगैरे आपल्याला काढावं लागतं. 20 रुपये पर कॅन्डिडेट आहे, एका जणाची 20 रुपये तिकीट.
सर्वांचे 20-20 रुपये तुम्हाला लागणार आहेत तिथे. तर तुम्ही जाऊ शकता तिथे, टिफिन वगैरे पण घेऊन जाऊ शकता. खूप छान आहे फिरायसाठी वगैरे. अयांशला मस्त इकडचे प्राणी बाहेरचे जे मूर्तीसारखे काढलेले होते ते आम्ही त्याला दाखवत दाखवत नेत होतो, तर त्याला खूप जास्त मस्त मजा येत होती. एलिफंट मम्मा एलिफंट असं म्हणून म्हणतही होता. त्याला पूर्ण उच्चार तर येत नाही, तरी पण थोडंफार जे काही त्याला बोलता येतं तरी तो बोलायला आता शिकत आहे. आणि ताई आमच्याकडे आलेल्या होत्या, तुम्हाला तर माहीतच आहेत. तर म्हणूनच आम्ही बाहेर फिरायचं अशी प्लॅनिंग केलेली होती. आणि त्या दिवशीचा वातावरण एवढा सुंदर होता की खूप जास्त मस्त वातावरण होता. जरा पावसाचा म्हणजे असा बादल बादल असते की नाही, तसंवाला वातावरण होता. तर निघालो तर मस्त छान वाटत होतं. थोड्याशा दुरून आम्ही बघितलेत प्राणी वगैरे तिथं, पक्षी वगैरे. त्याच्यानंतर दुसरीकडे वगैरे गेलेलो होतो. भरपूर सारे लोक होते, म्हणजे इतके की खूप जास्त. आता दिवाळीची वेळ सुरू आहे, तुम्हाला माहीतच असेल, तर प्रत्येकांच्याच घरी पाहुणे वगैरे हे ते सगळेच येतात. तर तसंच वातावरण होतं, तर भरपूर छान असं गर्दी वगैरे पण होती. तर अयांश पण इथले पक्षी वगैरे बघून खूप जास्त खुश झालेला होता. पॅरोट त्याला दाखवत होती, तेवाले पण खुश झाला. आणि इथे लॉयन वगैरे पण आहे आणि तेंदवा म्हणतात तो पण आहे आणि ससे वगैरे आहे, कासव आहे, मगर आहे, सगळं सगळंच आहे इथे. तुम्ही या, तुम्ही मग खूप एन्जॉय करणार आहात इथे, मला माहिती आहे. आम्ही तर खूप जास्त एन्जॉय वगैरे केला. त्याच्यानंतर अयांशच्या आतून अयांशला घेऊन ठेवलेलं होतं आणि त्याला जास्त काही कडेवर वगैरे आवडत नाही. त्याला मस्त जवळ जाऊन जाऊन त्याला सगळे पक्षी वगैरे दाखवत होते. आणि सर्वात जास्त खुश तर मी मंकी पाहूनच होते, कारण की आमच्या घरी इकडे म्हणजे आता शहरच आहे बा, तरी पण माहीत नाही आमच्या घरी कुठून इकडे मंकी येतात. तर आमच्या घराकडे पण येतात. तर ते अयांशला तो पाहून आहे अयांश त्यांना, तर त्याला ते खूप जास्त आवडतात मस्त. तर ताई वगैरे त्याला मस्त असे दाखवत होते की इथे मंकी वगैरे आहेत बा म्हणून. आणि जे जे सगळं काही आहे त्यांचे त्यांचे सगळ्यांचे नावं वगैरे लिहिलेले होते तिथे. ते वगैरे बघून आम्हाला खूप जास्त खुशी होत होती मस्त, की नवीन नवीन प्राणी वगैरे दिसत आहेत. आणि एक गोष्ट पण चांगलं वाटत नाही की प्राणी कसं म्हणजे स्वतंत्र राहिले तर बरं वाटते आणि हे पिंजऱ्यामधले प्राणी आहेत तर ते पण बघून चांगलं वाटत नाही. तर काय असो, आता ते आहेतच तिथे असं. तर तुमची दिवाळी कशी गेली प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका चॅनलला. खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला घेऊन येते आहे. आणि 2-3 दिवस जरा व्हिडिओ आलेले नव्हते, कारण की घरी पाहुणे वगैरे होते, त्यामुळे काही एडिटिंग वगैरे करायला जास्त काही वेळ वगैरे मिळालेला नव्हता मला, म्हणून त्याच्यासाठी सॉरी सर्वांना. पण आता डेली ब्लॉग येणार आहेत. आता तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि आता चालता चालता आम्ही दुसरी बाजूला गेलो तर इथे बघा हे लंबे असे म्हणजे त्यांची चोचच होती बा, त्याला असं लाल कलरचा कवरच होता. बघू शकता तिथे खूप छान छान म्हणजे असे प्राणी होते. आणि त्याच्यानंतर आम्हाला बगडे वगैरे पण दिसले इथे खूप, त्यांची चोच बघा किती लांब आहे. त्याच्यानंतर अजून आम्ही थोड्याशा समोर गेलो तर भरपूर सारे म्हणजे बदकाचेच प्रकार 5-6 वगैरे दिसत आहेत. त्यांचे नावं वगैरे तिथे लिहिलेले होते, पण आपल्याला काही ते नावं वगैरे माहिती नाही. खूप दिवसाची इच्छा होती की म्हणजे जावं बा, मैत्री गार्डन कसं आहे कसं आहे बघायसाठी, तर गेलोत बघायला, तर छान आहे. पण एकदम म्हणजे तिथं साफसफाई वगैरे नाही असं वाटते मला. जरा त्याची काळजी घेतली तर अजून बरं होईल असं आहे. आणि सगळे पक्षी वगैरे बघून खूप आनंद वाटला आम्हाला. आणि थोड्या वेळाच्या दूर गेल्याच्या नंतर मस्त फोटोशूट वगैरे पण आम्ही करून घेतलो. त्याच्यानंतर मग म्हटलं चला बसून निवांत काहीतरी खाऊन घ्यावं म्हणून आम्ही थोड्या अंतराच्या नंतर मग तिथे बसलो आणि काहीतरी खायला वगैरे पण लागलेलो होतो. आणि अयांशला कधी पण फोटो काढ बेटा म्हटलं तर त्याला तेवढं आवडत नाही, म्हणजे असे नखरेच करून घेते, आवडायची गोष्ट नाही, नखरेच करायला लागते. आणि त्याच्यानंतर जर आपण लपून छुपून त्याचे फोटो काढला तर मस्त पोज वगैरे देऊन किंवा असं मस्त काढत राहतो तो. असा बदमाश आहे माझं बाळ. आणि बघू शकतात किती ती इथं गर्दी आहे बा. हरिण वगैरे पण भरपूर सारे हरिण तर बापरे खुल्याच एरियामध्ये आहे. तुम्हाला समोर बघायला मिळतील की हरिण कुठे कुठे आहेत बा. आणि सगळी इकडे पायदळ पायदळच चालावं लागते, तर पाय पण दुखतात रे बाबा. जास्त एजवाले लोक नको जात बाबा. इकडे बघा किती सारे छान वगैरे हरिण आहेत ना, मस्त पाणी वगैरे पण ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी. खूप सारं मस्त वाटत आहे छान. आणि सगळी फॅमिली फिरायला जर गेली तर किती छान मोकळा आनंद वाटते की नाही, मस्त छान. तर नेहमी घरातल्या घरात राहून काय फायदा रे बाबा, कधीतरी सगळे लोक मिळून मस्त फॅमिली घेऊन बाहेर निघायचं. आणि थोडंसं समोर गेलं तर बघा हा पांढरावाला वाघ आहे, किती मोठा आहे की नाही बघा. मस्त झाडाच्या मागे जे लपला रे लपला तर काही निघतच नाही. सगळेच जण ओरडत होते, अरे निघ रे बाबा, निघ रे बाबा. तर तो आमच्यासोबत लपाछुपीच खेळत होता की काय असंच वाटायला लागलं. सगळेच जण त्याला बोलवत होते पण तो काही येत नव्हता. आणि आम्हाला जरा उशीरच झाला होता, म्हणजे 3 तरी वाजलेले होते आम्ही तिथे पोचलो तेव्हा. सगळ्या प्राण्यांची त्यावेळेस आराम करायची वेळ झालेली होती का काय माहिती नाही, सगळेच असे सुस्तच बसलेले होते. सकाळी मॉर्निंगलाच जसं 10-11 वाजताच तुम्ही फिरायला जात म्हणजे त्यांची सकाळची मॉर्निंग राहते, ते त्यांना मस्त छान मजा येते. आणि माझ्या बाळाला जिथेही लटकायला मिळालं, चढायला मिळालं तर अयांश कधी चान्सच सोडत नाही, बघू शकतात. आणि इथं खद्दड खुद्दड रस्ता आहे रे बाबा, तरी पण त्याला ये बाबा आम्ही पकडतो तुला, तरी पण नाही. आता चालायला शिकला तर आम्ही तिथेच चालूच. बघा थोडासा चालायला लागला की उभाच होतो तिथं, कुठेही चढायलाच पाहतो, झाड असो किंवा काही असो, असा बदमाश आहे. आणि ठीक आहे ना, कोणी ते कोणते मुलं अंगावरच राहतात, माझं बाळ तर चालतो तरी बाबा. आणि मग थोड्याशा समोर गेलो, त्याच्यानंतर आम्हाला दिसलं मस्त पार्क, मस्त इथे छान झुले वगैरे होते, मस्त झुलून वगैरे घेतलेली होती मी. मग अयांश पण घसरमपट्टीवर बाबांनी वगैरे त्याला घसरवलं आणि तेवढ्यातच काय करू बाबा, पाणी यायला लागलेला होता. आणि मी जिथे झुला झुलत होती ना तिथे एक बाई म्हणजे माझ्या मम्मीच्या एजची मस्त होती ती, ती वेट करायला लागली होती, हे केव्हा उतरेल बाबा म्हणून. मी त्यांना विचारलं तुम्हाला झुलायचं आहे का, तर त्यांनी म्हटलं हो. मला तर वाटतच नव्हतं तेवढ्या एजच्या बाया पण झुला झुलतात बाबा, तरी पण असो आपल्याला केव्हाही काहीही एन्जॉय करायलाच पाहिजे. आमचे सगळं काही झालं, खाऊन पिऊन पण झालं, एन्जॉय करून पण झालं. मग आम्ही बाहेर निघालो. तेव्हाच तिथे एक दुकान होता, तिथून आम्ही हे माझ्या अयांसाठी स्लेट घेतली मस्त मॅजिकवाली आणि निघालो तर बाहेर. मग तेवढ्यातच झालं अंधार वगैरे होऊन गेला घरी येतपर्यंत, म्हणजे घरी नाही सॉरी, थोड्याशा दूर तिथे पोचलो. तिथे पण असं बडे तरिया म्हणून असं एक आहे, गार्डनसारखंच आहे. तिथे खूप छान छान म्हणजे असं सगळं व्ह्यू वगैरे तुम्हाला बघायला मिळणार आहे. ही एंट्री गेट आहे, तुम्ही इथे बघू शकतात. मस्त एलिफंट आहे, समोर झाडं वगैरे काढलेलं आहे, खूप मोठी गेट आहे. आणि हे बघा, इथे पाण्याचं हे आहे, म्हणजे मस्त छान छान होतं. तिथे पण रात्र झालं तर रात्री लाईटामध्ये खूप छान दिसणार आहे, म्हणून आम्ही इथे गेलो. म्युझिकल फाउंटेन वगैरे पण आहे, तुम्ही इथे पण येऊ शकतात रस्त्यावरून, म्हणजे राजनांदगाव वगैरे तिकडे रायपूर वगैरे जातपर्यंत मधामध्ये हा पडतो. तर तुम्ही हे पण बघू शकतात, सर्च करा मोबाईलवर, तुम्हाला हे बडे तरिया म्हणून एक आहे तलाव, तिथे आहे. अशी एंट्री गेट वगैरे पण दिलेली आहे ही अंदरची. आम्ही इथे फोटोशूट वगैरे पण केलं. झुले वगैरे पण आहेत तिथे, ब्रेक डान्स वगैरे आपण म्हणतो ना ते पण. आणि इथला व्ह्यू बघू शकतात, खूप छान आहे. अंदर कॅन्टीन वगैरे पण आहे, ते पण तुम्हाला खायला प्यायला पण चांगलं होऊ शकते. आणि रात्री 8 ते 8:30 वाजता म्हणजे तो शो होतो. आणि मग त्याच्यानंतर इथे ट्रेन पण आहे, ट्रेनवर पण आम्ही बसणार होतो, पण ते ट्रेन का बाई म्हणजे इथून एक चक्कर मारलं की दुसरा चक्कर असं छोटूसाच होता, असं खेळ खेळल्यासारखाच वाटत होता, म्हणून आम्ही काही तिथे बसलो वगैरे नाही. आणि मग त्याच्यानंतर आहे बघू शकता जसं तिथे पूलसारखा आहे मस्त, तिथे पण फोटोशूट वगैरे करू शकतो. बघायला बसायला वगैरे खूप छान आहे, मस्त निवांत बसू शकतो. मस्त 7-8 वाजतापर्यंत आम्ही इथेच होतो. त्याच्यानंतर आम्ही घरी जाणार होतो. मग घरी जाताना आम्हाला लिट्टी चोखा खायचं होतं, तर आम्ही ते लिट्टी चोखा म्हणजे मोबाईलवर सर्च केलं की इथे कुठे मिळेल का बा, तर मग ते वगैरे खाऊन घेतलो आम्ही तिथून. आणि थोड्या वेळातच आम्ही जाणार होतो बाहेर. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण फ्री असाल तर कधीतरी आपल्या फॅमिलीसोबत मस्त फिरायला निघा, कारण की फॅमिलीसोबत फिरायला निघालं तर खूप छान आनंद वाटतो आणि काहीतरी नवीन बघायला मिळते, तर मन असं खूप प्रसन्न होतो आपला. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. भेटूया आपण अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि एन्जॉय करत राहा. आम्ही तर एन्जॉय करत आहात, तुम्ही करत आहात की नाही नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.